नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांची. योगी पावन मनाचा या कादंबरीचं हे क्रमशः वाचन, लेखक लक्ष्मण सूर्यभान घुगे. सादर आहे कथा दुसरी, प्रकृतीचं आगमन. एक प्रसन्न सकाळ. श्री ज्ञानोबाराय पर्णकुटीत भावार्थ दीपिका ग्रंथ घेऊन बसले होते. आईसाहेब श्री मुक्ताबाई चुलीवर स्वयंपाक करू लागल्या होत्या. श्री सोपान अंगणातल्या तुळशीची पूजा करत होते आणि देवपूजा उरकल्यावर गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथ ध्यान साधनेला बसले होते. इतक्यात दाराच्या दिशेनं आवाज आला, माऊली यावं का आत? श्री ज्ञानोबारायांनी चमकून दाराकडे पाहिलं. दारात डोक्यावर दह्याचं गाडगं घेऊन गवळण उभी होती. तिला पाहून ओसरीतूनच श्री ज्ञानोबाराय हसत म्हणाले, गवळणताई ये की आत, विचारायचं काय त्यात. ती गवळण आत आली. दह्याचं गाडगं खाली ठेवून बसली आणि म्हणाली, माऊली भांडं घ्या बघू, मस्त इरजन घातलेलं दही घेऊन आले तुम्हासनी. श्री ज्ञानोबाराय हसले, म्हणाले, गवळणताई आम्ही संन्यासी, तुला द्यायला आमच्याकडे पैसे नाहीत. तशी गवळण म्हणाली, तुम्हासनी कुणी मागितलं हो पैक? तुमच्यासारख्या देवा माणसाकडनं पैक घेतल्यावर त्यो देव आमासनी सोडल व्हय? अहो समधी दुनिया तुम्हासनी नटतीया, ते काय नाही, तुम्ही भांड घ्या बघू. श्री ज्ञानोबाराय हसले, म्हणाले, भर बाई, देव तुझं कल्याण करो. अरे सोपाना, दह्यासाठी भांडा आण बाळा. होय दादा म्हणत श्री सोपानदेव आत निघून गेले. इकडे श्री ज्ञानोबारायांनी गवळणीची ख्याली खुशाली विचारली. तेव्हा गवळण अस्वस्थ झाली. खाली मान घालत म्हणाली, या जीवाला कसं सुख लागल माऊली. आमचं धनी पावसाळा संपला की राजाच्या पदरी शिपाई म्हणून सेवा करायला जातात. आठ महिनं स्वारी तिकडच. पर आसमंतात जेव्हा पहिलं ढग दाटून येत्यात तवा तो चातक पक्षी जसा पावसाच्या थेंबासाठी आतुर होऊन ढगाकडं बघतो ना, तशी म्या बी त्या काळ्या ढगाकडं डोळे लावून बसते. आणि एक दिवस आमचं धनी घोड्यावरनं येतात माऊली. आमचं धनी आलं की आम्हाला जन्मा जन्माचं सुख मिळतं बघा. गवळणीचे ते शब्द ऐकून श्री ज्ञानोबा रायांच्या मनातला विरक्तीचा एक पदर सैल झाला. ती गवळण दही वाढून निघून गेली, परंतु प्रचंड अस्वस्थता श्री ज्ञानोबा रायांजवळ सोडून गेली. श्री ज्ञानोबा रायांची भावमुद्रा एका खोल काळोखाचा वेध घेऊ लागली. विरहाचं द्रावण घुसळायला लागलं. इतक्यात पलीकडच्या झाडावरचा एक चातक पक्षी ओरडला.
मग आणखीनच अस्वस्थता वाढली. श्री ज्ञानोबा माऊली भावार्थ दीपिका गादीवर ठेवून पुढे आले. उसरीच्या खांबाला टेकून उभे राहिले आणि सहज दृष्टी गेली ती आभाळाकडे. यावेळी आभाळात काळे मेघ दाटून आले होते. भरारणारा वारा ढगांची कोंडी फोडायला उत्सुक झाला होता. श्री ज्ञानोबा रायांना सारखं त्या गवळणीचे शब्द आठवायला लागले. आमचं धनी आलं की आम्हाला जन्मा जन्माचं सुख मिळतं बघा. गवळणीच्या त्या शब्दांनी श्री ज्ञानोबा रायांच्या अंतरातला दिवा भगभगू लागला. इतक्यात गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथ बाहेर आले. त्यांनी अस्वस्थ ढगांकडे पाहणाऱ्या श्री ज्ञानोबा रायांच्या खांद्यांवर अलगद हात थोपवत म्हटलं, काय झालं ज्ञानदेवा, एवढे अस्वस्थ का झालात? श्री ज्ञानोबा माऊली मागे वळले, म्हणाले, आत्ताच गवळणताई येऊन गेली. तिचा दिग्विजयासाठी गेलेला पती पहिला मेघ दाटल्यावर परत येईल. पण गुरुमाऊली, आपल्याला सुख देणारा पांडुरंग आपल्याकडे केव्हा येईल? आम्हाला त्या सावळ्या श्रीहरीची ओढ लागली आहे गुरुमाऊली. श्री गुरुमाऊलींना हसू फुटलं. ते दाटून आलेल्या काळ्याभोर ढगांकडे पाहत पुढे म्हणाले, ज्ञानदेवा, तुम्हाला यावेळी विरहिणीनं घेरलं आहे. मगाशी दही वाढायला जी स्त्री आली होती ती गवळण नव्हतीच मुळी, ती माया होती. होय ज्ञाना, ती माया तुमच्या हृदयात विरक्तीचा उदक सांडून गेली. आता तो विरहिणीचा खेळ तुमच्या मनात सुरू झालाय. या विरहाला आसक्ती भाव फार प्रिय. त्याच आसक्तीनं तुमच्या मनातले विरहाचे दीप प्रज्वलित केले. म्हणून सावध व्हा ज्ञाना. श्री ज्ञानोबारायांचं मन जडावलं. हात जोडून गुरुमाऊलींना म्हणाले, गुरुमाऊली, कसं सावध होऊ? या जगात प्रत्येकालाच एक मुक्कामाचं ठिकाण गाठायचं असतं ना? आम्हाला ते मुक्कामाचं ठिकाण कळलंय. पांडुरंग विठ्ठल, तो सावळा हरी आमच्या मुक्कामाचं ठिकाण. गुरुमाऊली, आज आम्हाला त्या विठ्ठलाची खूप आठवण येते. आम्ही काय करावं? श्री ज्ञानोबा रायांना त्यांनी पुन्हा निहाळलं. यावेळी श्री ज्ञानोबा रायांच्या डोळ्यात आसक्ती भावाचा समुद्र उसळत होता. विरक्तीच्या लाटा आभाळाकडे उसळत होत्या. तेव्हा गुरुमाऊलींनी श्री ज्ञानोबा रायांच्या खांद्याला गच्च आवळत म्हटलं, साधना अवस्थेत अशाच यातना भोगाव्या लागतात ज्ञाना. असे क्षण आयुष्यात खूप कमी येतात. तुम्ही शब्दांचे धनी आहात. अवघे शास्त्र ओठांवर रुणझुणतात. तुमची प्रज्ञा जन्मतःच हिरवा चुडा भरून तुमच्या हृदयात संसार मांडून बसलीये. तुमचे श्वास जेव्हा प्रबंध झाले तेव्हा स्वतः सरस्वतीनं तुमच्या मनातले शब्दांचे रहाट गाडगे फिरवले. म्हणून ज्ञाना, तुम्ही स्वतः गवळण होऊन त्या पांडुरंगाला शीळ घाला. म्हणावं, पांडुरंगा किती वाट पाहायला लावशील.
पितांबर नेसलेल्या अवस्थेत तसेच धावत या, आमच्या विरहाला वेगाने येऊन मिठी मारा, विठ्ठला धावा. आणि त्याच क्षणाला आकाशात केवढ्यानं तरी वीज कडाडली. धडाड धूम. क्षणभर आकाश उजळून निघालं. श्री ज्ञानोबारायांच्या मनात शब्द प्राजक्तांचा सडा पडला. भावावस्थेच्या काठावर आसक्ती पैंजण घालून दुडूदुडू धावू लागली. श्री सोपानदेवांनी आत जाऊन वेगानं एक तारी बाहेर आणली. श्री मुक्ता धावत तिथे आल्या. सर्वांच्या नजरा आसमंताकडे टिपल्या. काळ्या मेघांची दाटी झाली. वारा ढगांची कोंडी फोडण्यासाठी आतुर झाला. तेव्हा मुक्त स्वरात त्या मेघांकडे हात करून श्री ज्ञानोबा रायांनी सुंदर आलाप घेतला. श्री सोपानाने हळूच एक तारी वाजवायला सुरुवात केली. रंगरंगात बुडू लागला. आसक्तीची पैंजणं आसमंताकडे धावत निघाली. आणि त्याचवेळी श्री ज्ञानोबाराय मुक्त कंठानं गाऊ लागले. घनु वाजे घुण घुणा, वारा वाहे ऋण झुणा.
घनु वाजे घुण घुणा, वारा वाहे ऋण झुणा.
श्री ज्ञानोबा रायांचे विरहिणीचे सूर थांबताच श्री मुक्ताबाई आणि श्री सोपानदेव वेगानं येऊन श्री ज्ञानोबा रायांना बिलगले. रामकृष्ण हरी.